Devsane येथील 12 एकर क्षेत्र, Nanashi भनवड येथील Devsane गावातील 12 एकर क्षेत्र, घर, 2-3 बोरिंग, विहीर, 30 गुंठ्यामध्ये जवळजवळ 0.75 एकरमध्ये शेततळं पूर्ण भरलेलं आहे पाण्याने. हे इथे आता वांगे लावलेले आहेत, त्या बाजूला टोमॅटो लावला आहे, इकडे विहीर आहे या बाजूला. हे सिमेंटचं दिसतंय, ही विहीर आहे. इथे आता वांगे लावायचं चाललंय. समोर त्या टोकापर्यंत क्षेत्र आहे. मुबलक पाणी, सकस जमीन आहे. त्या समोरच्या बाबळीपर्यंतचं क्षेत्र आहे. ट्रान्सफॉर्मर आहे. शेततळं पूर्ण भरलेलं आहे. 0.75 एकरमध्ये क्षेत्र आहे, शेततळं आहे. याच्यात तुम्ही मत्स्यपालन पण करू शकता. शेततळ्याला पूर्ण कंपाऊंड केलेलं आहे, कुठलाही जनावर वगैरे कोणी मध्ये पडू नये म्हणून. पूर्ण पाणी. ही बोर पहा, ही बोर आता सध्या कंटिन्यू चालू आहे. भरपूर पाणी. हे शेततळ्यातलं पाणी जे आहे ते बोरवरच उपसा चाललेला आहे. अशा 3 बोरिंग आहेत. या इथे या जमिनीत 2 विहिरी आहेत
दाखवून देतो, विहीर दाखवतो.
आणि पूर्ण शेतीला पाईपलाईन केलेली आहे. हा ट्रान्सफॉर्मर आहे, स्वतःचा आपला हा ट्रान्सफॉर्मर आहे, वैयक्तिक ट्रान्सफॉर्मर. 2 विहिरी, 2 बोरिंग. हे असं क्षेत्र त्या झाडापर्यंत, या ट्रान्सफॉर्मरच्या मागे जे झाड दिसतंय ते जनावर आहे तिथपर्यंत. हा बांध असा पुढचा, हा जो बांध आहे इकडचा पुढचा, या बांधापर्यंत CCTV कॅमेरे आहे. तुम्ही मोबाईलवर बॅकअप कंटिन्यू शेतीचं काय परिस्थिती बघू शकता.
वर्षभर पुरेल एवढं पाण्याचा मुबलक साठा. CCTV कॅमेरे सोलरवर चालतात, त्याचं मोबाईलवर तुम्हाला सर्व दिसतं. म्हणजे घरी बसल्या बसल्या आपण हे पाय भरपूर पाणी. याच्यात मत्स्य व्यवसाय, मत्स्यपालन पण होऊ शकतं. पोल्ट्रीचे शेड वगैरे करायचे असेल तुम्हाला या जमिनीत तरी होऊ शकतात. हे बा पूर्ण जागेला पाईपलाईन आहे आणि या पाईपलाईनने पाणी लिफ्ट केलेलं आहे सर्व शेतात. शिवाय विहिरीचं पाणी, बोरिंगचं पाणी पण याच्यात क्षेत्रात येतं. सर्व पाईपलाईन, पूर्ण क्षेत्राला पाईपलाईन आहे. हे बा इकडे वांगी आता ही पाईपलाईन. ती पांढरी गाडी उभी आहे तो मुख्य रस्ता आहे, तिथून डांबरी रोड आहे. हा असा इकडून हा रस्ता सरळ सापुताऱ्याला जातो. इथून 20 किलोमीटर एक्झॅक्ट सापुतारा येतं. Saputara hill station, Gujarat highway इथून 2-3 किलोमीटरच आहे. जागेला येण्यासाठी पेठ रोड गोळशी फाट्याकडनं पण रस्ता आहे आणि Dindori रोडनी जर तुम्ही आले तर लखमापूर फाट्याच्या समोरून आपल्याला इथे लखमापूर फाट्याकडनं इकडे येता येतं. पेठ रोड आणि Dindori रोड याच्यामध्ये हे क्षेत्र आहे. राहायचं घर, गाई ठेवायसाठी जागा, गोठा, व्यवस्थित क्षेत्र एकदम. लाईट, पाण्याची व्यवस्था, CCTV camera. अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क करू शकता SHRI ABHEDYA PROPERTIES. माझा नंबर आहे 9890589023. Thank you.